ठाकरेंच्या शिवसेनेकडून शौर्य दिन सध्या या ठिकाणी साजरा केला जातोय. आपण ही दृश्य बघतोय. संभाजीनगरमध्ये महाआरतीचं आयोजन यापूर्वी भाजपनं सुद्धा केलेलं होतं आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून सध्या शौर्य दिनानिमित्त या महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खैरे आहेत, त्याचबरोबर अंबादास दानवे आहेत, इतरही सगळे पदाधिकारी नेते पाहायला मिळतात.
बॅटरी कॅमेरा बॅटरी संपली भाऊ आमच्या.
पहिले घेऊन घेतलं.